नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे 4 सप्टेंबर, तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण सांगितल्याप्रमाणे राज्यामध्ये जे आपण काल सांगितलं होतं की राज्यामध्ये उद्याच्याला जे आहे सूर्यदर्शन होईल, म्हणजे आज जे आहे सूर्यदर्शन आपल्याला जे आहे पाहायला मिळालेले आहे आणि राज्यातला पावसाचा जोर जे आहे कमी झालेला आहे. आपण जसे सांगितले होते तसेच आपल्याला जे आहे Havaman andaj आज त्याला पाहायला मिळालेले आहे आणि आता उद्याच्याला Havaman andaj कसे राहणार आहे तर आपण या व्हिडिओमध्ये आता जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आता जे आहे रात्रीचे जे आहे 8 वाजलेले आहेत आणि आता सध्या तर शेतकरी मित्रांनो जे जे आपल्याला आता सध्या जे आहे राज्यातील आता हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे पाहायला मिळत आहे. आता सध्या कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळणार नाही. आज रात्री दरम्यान जे आहे सगळीकडे जे आहे हवामान कोरडे राहील, फक्त मुंबई आणि कोकण भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच जे आहे आज मध्यरात्रीनंतर आपल्याला जे आहे विदर्भातील चंद्रपूर, अकोला आणि यवतमाळ या भागामध्ये थोडाफार तर या भागामध्ये आपल्याला जे आहे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे आज मध्यरात्रीच्या नंतर. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे आज मध्यरात्रीपासून ते जवळजवळ सकाळपर्यंत जे आहे विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे थोडाफार हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि तसेच उद्या सकाळच्या दरम्यान राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तर उद्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत राज्यामध्ये जे आपलं हवामान पूर्णपणे कोरडे राहील, म्हणजे थोडंफार ढगाळ वातावरण राहणार आहे सकाळच्या दरम्यान. आणि पावसाची शक्यता जी आहे शक्यतो सकाळच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार नाही कोणत्याही भागामध्ये. आणि तसेच उद्या दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये ढगाळ वातावरण तयार झाल्याच्या नंतर जे आहे दुपारनंतर थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे काही विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या सायंकाळच्या दरम्यान जे आपल्याला हिंगोली, उमरखेड, पुष्यप, वाशिम, लोणा, चिखली तसेच खामगाव, अकोला, करंजा, अमरावती, यवतमाळ आणि नागपूर, चंद्रपूर, तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो लातूर, उदगीर, तुळजापूर आणि या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका तर काही भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तसेच नांदेड, हिंगोली या भागामध्ये थोडाफार सायंकाळच्या दरम्यान थोडाफार मुसळधार पाऊस आपल्याला थोडाफार पाहायला मिळणार आहे. आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला राहणार आहे. आणि इकडं उत्तर महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहील. उद्याच्याला आपल्याला जे आहे शक्यतो पावसाची शक्यता आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो राहणार नाही. उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये आपल्याला शेतकरी मित्रांनो फक्त ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये राहणार नाही. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी जे आपले शेतीचे जे कामे राहिले असेल ते शेतीची कामे जे आहे शेतकरी करू शकतात. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील जे शेतकरी आहे त्या तिथंसुद्धा जे आहे राज्यातील हवामान जे आहे कोरडे राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी सुद्धा जे आहे शेतकीचे आपले जे शेतीचे जे कामे राहिले असतील ते शेतीची कामे जे आपल्या शेतकऱ्यांनी आपले शेतीची कामे करू शकतात. कारण की राज्यामध्ये जे आहे सध्या आता पावसाचे वातावरण आपल्याला जे आहे पाहायला मिळणार नाही. तर राज्यामध्ये जे आपल्याला सध्या आज उद्याच्याला जे आहे उद्यासुद्धा हवामान जे आहे कोरडे राहणार आहे.
फक्त विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये थोडंफार अधूनमधून जे आपल्याला थोडंफार दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान थोडंफार हलका ते काही भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि मराठवाड्यामधील काही भाग म्हणजे मराठवाड्यामधील जो नांदेड, परभणी आणि माजलगाव, हिंगोली ह्यो जो भाग आहे या भागामध्ये आपल्याला उद्या सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर काही भागामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा होता या ठिकाणी हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता जे आहे राज्यामध्ये असेच वातावरण राहणार आहे. राज्यामध्ये काय थोडाफार जास्त मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. राज्यामध्ये जवळजवळ 8 तारखे म्हणजे 8 दिवस म्हणजे या जो संपूर्ण आठवडा आहे या आठवड्यामध्ये फक्त जे आहे काही भागामध्ये भाग बदलत थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पडणार आहे. म्हणजे आता 1 आणि 2 तारखेला जसा पाऊस झाला तसा पाऊस आता राज्यामध्ये पुढील 8 दिवस काय राहणार नाही. फक्त जे आहे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पडेल, भाग बदलत कुठे पडेल कुठे पडणार नाही. फक्त जो पाऊस पडणार आहे दुपारपर्यंत राज्यातील हवामान कोरडे राहील आणि दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान जे आहे राज्यातील काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस तर काही भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला थोडाफार पाहायला मिळू शकतो. कारण की राज्यामध्ये आता काय फार काय मोठ्या पावसाची शक्यता जी आहे राहणार नाही. तर शेतकऱ्यांनी जे आहे या ठिकाणी हवामान अंदाज लक्षात घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपण जसं की राज्यामध्ये सांगितलं होतं की आता उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी आपण पाहिलेलाच आहे आणि त्यानंतर 8 दिवसाचा या ठिकाणी हवामान अंदाज आपण आता जाणून घेतलेला आहे. उद्या का राज्यामध्ये जे आहे उद्याच्याला जे आहे सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यातील हवामान कोरडे राहील आणि दुपारनंतर ते जवळजवळ सायंकाळच्या दरम्यान थोडंफार विदर्भातील आणि थोडंफार मराठवाड्यातील काही भागामध्ये आपल्याला जे आहे थोडाफार हलका ते मध्यम स्वरूपाच्या थोडं काही पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. काही भागामध्ये थोडाफार जोरदार पाऊस राहील. परंतु जो बीडचा भाग आहे, बीड नगर, पुणे, सोलापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये का पावसाची शक्यता उद्यासुद्धा राहणार नाही. त्यामुळे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना आपल्या शेतीची कामे करू शकतात. कारण की राज्यामध्ये का आता फार का मोठ्या पावसाची शक्यता राहणार नाही. राज्यामध्ये जो आता 1 तारखेला जसा पाऊस पडला आणि तसा पाऊस आता काय राज्यामध्ये आता उद्याच्याला आपल्याला पाहायला मिळणार नाही. शेतकऱ्यांनी जे आहे या ठिकाणी हवामान अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो, आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, तर आज आहे 3 सप्टेंबर आणि आजच्याला जे आहे राज्यामध्ये कोणत्या भागामध्ये जे जे कोणत्या भागामध्ये आज पाऊस पडला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या भागामध्ये आपण जसा अंदाज सांगितलेला आहे तसा पाऊस या ठिकाणी झाला का नाही खाली कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, उद्यासुद्धा आपण या ठिकाणी उद्याचा अंदाज या ठिकाणी सांगितलेलाच आहे. उद्यासुद्धा राज्यामध्ये म्हणजे आज जसे वातावरण राहिले आहे तसेच उद्यासुद्धा राहणार आहे. उद्यासुद्धा राज्यातील हवामान असेच राहणार आहे. दुपारपर्यंत राज्यातील हवामान कोरडे राहील आणि दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान काही भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. ढगाळ वातावरण राहील आणि हा जो पाऊस पडणार आहे दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान उद्याच्याला फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहील आणि परभणी, हिंगोली, नांदेड आणि या भागामध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस थोडाफार आपल्याला पाहायला मिळेल भाग बदलत.
तर शेतकरी मित्रांनो, आपण जसं की राज्यामध्ये सांगितलं होतं की कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की उद्याच्याला जे आहे म्हणजे आजच्याला राज्यातील हवामान जे आहे कोरडे राहणार आहे आणि तसेच हवामान अंदाज आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि आपण सांगितलं होतं की उद्या आजच्याला सूर्यदर्शन होईल राज्यामध्ये आणि आज सूर्यदर्शन झालेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.